नमस्कार सर्वांना. गुरुचरित्र पारायण कसे करावे, कोण करावे, संपूर्ण अटी नियम सांगणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. घरातील अडचणी, वास्तुदोष मूल होत नसतील किंवा काही घरात आयुष्यामध्ये अडचणी असतील तर नक्कीच गुरुचरित्र पारायणचा अनुभव घ्यावा. गुरुचरित्र पारायण स्त्री किंवा पुरुष दोघेही करू शकताय. पारायण कधीही पण करू शकताय, इच्छा असेल तेव्हा. शक्यतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंतीच्या वेळेस वाचल्याने खूप फायदा होतो, याचे फळही मिळते. जर तुम्ही संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण करत असाल तर हे नियम पाळलेच पाहिजे. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य द्यावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय व एक गाय म्हणजेच दत्तात्रेयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायणापूर्वी फुले, गुलाबाचे हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कळश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही चालेल. अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसन, एक चौरंग, चौरंगावर पिवळे वस्त्र. चौरंगावरती किंवा पाट्यावरती दत्तांचा किंवा स्वामी समर्थांचा फोटो ठेवावा. त्या फोटोसमोर रांगोळी काढावी. घरामध्ये असल्यास चौरंगास आंब्याचे तोरण लावावे. प्रमुख दरवाजाला तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटीत ठेवावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिर असेल तर अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. जर घरामध्ये वडीलधारी माणसं असतील तर त्यांचे दर्शन करून पारायणास सुरुवात करावी. वाचण्यासाठी आसन घ्यावे. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री जप करावी. एक माळ श्री स्वामी समर्थ जप करावे अथवा दत्त मंत्र म्हणावा. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पिठाचा नैवेद्य खाऊ घालावा. गुरुचरित्र पारायण वाचते वेळेस पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोचे व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यापूर्वी सुरुवात करावी. चरित्र पारायणच्या वेळेस काही नियम आहेत. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचना वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न खाऊ नये. या कालावधीमध्ये घरी बनवलेले अन्न खावं. चपाती, पालेभाज्या, कडधान्ये खाऊ नये. भात वर्ज्य करावा.
तुम्हाला शक्य असेल तर उपास करावा किंवा उपास न करता दोन टाईम जेवण करूनही करावा. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक पडले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू नये. सकाळी संध्याकाळी रोज श्री गुरुचरित्राच्या पोथीला नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्र वाचावे. गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसांचा एक पारायण या पद्धतीने करायचा असतो. सात दिवसाच्या सप्ताहाच्या आठव्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुळदैवत, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ करता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा. मग आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत अखंड पडू नये. शक्य तोवर जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये. आपण हे संकल्पयुक्त पारायण करत असाल तर सगळे नियम पाळायलाच पाहिजे, तरच त्याचे फळ मिळते. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.